गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचे श्लोक. न बोले मना राघवे विन काही, जनी वावगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडवू पाहतो. केवढा मोठा गहन दिलाय अर्थ. मनाला काय सांगतायत, काय बोलूच नकोस तू, फक्त काय कर, राघवे विन काही. राघव, राघव म्हणजे श्रीरामांना राघव म्हटलं की अंतरीचा तो राम आहे, तो जो आत्मा राम आहे, तर त्याच्याशिवाय तू दुसरं काय बोलूच नकोस. जनी वावगे बोलता सुख नाही. ज्यांना तू नुसतं वावगं बोलण्यात काय अर्थ आहे का? सुख आहे का त्याच्यात? काय होते, घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती, जेव्हा देहाच्या अंती देह सोडायची वेळ येते तेव्हा तुला कोण सोडवू पाहतो, बरोबर आहे ना? आता उदाहरणार्थ FBला तुम्ही फ्रेंड रिक्वेस्ट टाकता, बरोबर आहे की नाही? गप्पा मारायच्या असतात तुम्हाला, तेवढा टाइमपास जो करता ना, तेवढ्या वेळात जर नामस्मरण केलं ना तर भरपूर समाधान मिळेल, ठीक आहे ना? असं एक उदाहरण दिलं मी ते. पण जनमानसात सुद्धा आपण घरात सुद्धा आता म्हणजे माझ्यावरून पण सांगते की खूप वेळ वाया आपला जात असतो फालतू गप्पांमध्ये, गॉसिप्स, लेडीजना गॉसिप्स लागतात. पेक्षा तू नामस्मरण घे ना, अंतरी घे, काय बोलायला लागत नाही की माळ घेऊन बस जप कर, असं काहीच नाही. कुठलंही काम करताना काही करताना अंतरी नामस्मरण ठेव. नको रे बाबा, म्हणजे काय बोलू, राघवी विन काहीच बोलू नको, जनी वावगे बोलता सुख नाही, बरोबर आहे. समजा आता मी रस्त्याने चालले, बसने चालले, धक्का लागला, मी जर म्हणाले म्हणजे वावगे जर त्या नादालाच लागायचं नाही, माझे मी जर नामस्मरणात असेल तर माझं डोकं शांत, ठीक आहे, धक्का लागला बाजूला सरकले ताई, साईडला हो असं म्हणेल. नाही वावगे बोलले म्हणजे ए सरक बाजूला, धक्का लागला, पायावर पाय देते, म्हणजे एक लँग्वेजची टोनिंग, तुमचं जे वावगे आलं का, बोलता सुख होईल का मग हो? तो संवाद सुखाचा होईल का? कधीच नाही होणार. मग ती काय शांत असणार आहे का? ती पण वैतागूनच आलेली असणार आहे माझ्यासारखी सगळं आवरून वगैरे, म्हणजे सुख नाही होत. मग काय होतं, उद्वेग होतो, राग येतो, मग एकमेकावर सगळा राग काढला जातो. उदाहरण, बरोबर? असंच प्रत्येकाला ज्यांनी वावगे बोलता सुख नाही, घरातही तेच आहे, वावगे गेलं की सुख नाही.
मग घडीने घडी, कालचा दिवस आज आहे का? अहो आत्ताचं मिनिट नंतर आहे का? 5 मिनिटानंतर तुम्ही जर म्हटलं अरे ते 8:05 किती वाजलेत आत्ता, तर ते टायमिंग मला परत द्या, होणार आहे का? मग हे काय होतं आहे, आपलं आयुष्य खर्ची जातं. घडीने घडी काळ आयुष्य नेतो. देहांती, देहाचा जेव्हा अंत येईल, हा देहाचा निरोप घेण्याची वेळ येईल, तेव्हा तुला कोण सोडवू पाहतो? मग आपण म्हणतो बघा, अरे अरे बघवत नाही आहे त्यांची अवस्था, की बाबा जीव सुटला तरी चालेल, की त्यांचं वय झालं आहे, त्यांच्या हाल अपेष्टा चाललेत. अरे तरुण असताना तू काय केलं? तरुणपणी त्या देहाची तू वस ठेवलीस का? तुला देह कशासाठी दिला होता? मटणाची हाडकं फोडायला दिला होता का? कशासाठी देह दिला होता? खा तू, खाण्याबद्दल मला काही नाही अडचण, ज्याची त्याची प्रत्येकाची हे असतं. उदाहरण देते मी की तुला तोंड दिलं, त्या तोंडाने तू कधी नाव घेतलंस? तू अर्वाच्य शिव्या देत बसलास. लेडीज असो जेंट्स असो, काय तुम्हाला असं आहे का बाबा जेवण कसं संपूर्ण आहार असतो? संपूर्ण आहार तर सगळ्यांना माहिती आहे ना. लिंबाची फोड हवीच आहे, चटणी त्याच्यात हवीच आहे, कोशिंबीर हवीच आहे, गोड पण हवंच आहे, स्वीट डिश पण हवी, सगळं असं. मग मद मस्त्र मस्त काम क्रोध लोभ मस्त, ठीक ना. हे सगळे जे 5 गुण आहेत ते सगळे पाच पक्वान्न, पाच पक्वान्न तेच आहेत. ते पक्वान्न असेल तर जीवन सुकर आहे. तुम्ही फक्त संन्यासच घ्या आणि तुम्ही संसार सोडा, हे त्यात कधीच होत नाही. प्रत्येक गोष्टी कशा हव्यात? आता तुम्ही जेवताना लोणचं जर जास्त घेतलं तर तुम्हाला ते जमणार आहे का? तुम्ही जास्त काय घेता? भाकरी खाता जास्त, चपाती खाता जास्त, रोट्या खाता जास्त, बरोबर ना? भात खाता तुम्ही, सत्वगुणाचं घ्या, पौष्टिक घटक जास्त खाता तुम्ही. मग तुमच्या जीवनात पौष्टिक घटक तुम्ही कोणता ठरवलेला आहे, बरोबर ना? म्हणजे मी नेहमी असं पहिल्यापासून काय माहीत, पण माझं मला तसं मनात येतं की अरे गप्पा मी माझ्या मारलेल्या आहेत, की माझ्या असं मनात येतं की आपण जीवनाकडं कसं बघतो, तर तुम्ही आपापल्या मनाला विचारा की आपण आपल्या जीवनाकडं कसं बघतो. तर जेवणाचं ताट समजा आलं, त्याच्यात सगळे पदार्थ आहेत, अगदी न आवडणाऱ्या भाज्यासुद्धा आहेत, आवडणाऱ्या भाज्या आहेत, काही गरजेच्याच नाहीत त्यासुद्धा आहेत. तर तुम्ही काय कराल? तर तुम्ही सगळ्यात आधी कोणते पदार्थ खायला पसंत कराल, तर त्याच्यावर तुमचं आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन दिसतो. जेवण्यावरून, जेवणाच्या ताटात कुठला पदार्थ आधी संपवतो त्याच्यावरून. म्हणजे हे माझा मी शोध लावला आहे. म्हणजे माझी सवय कशी आहे, <coughs> मी काय करते, आधी न आवडणारे पदार्थ खाते, कारण मग मला असं वाटतं की मग सगळं जे राहिले ते फक्त आवडीचंच, म्हणजे जिभेला मजाच मजा, सगळे आनंद. म्हणजे असं की काही जण काय करतील, फक्त आवडणारे खातील, न आवडणारे खाणारच नाही, टाकून देतील किंवा काय काय असेल ते, कसा भाग ज्याचा त्याचा असेल ते, किंवा सगळं थोडं थोडं खातील. म्हणजे तसाच जीवनाकडेही बघण्याचा भाग असतो की आपण कसं एखादी गोष्ट त्रासदायक आहे असं, उदाहरणार्थ माझं एखाद्या व्यक्तीशी नाही जमत आहे, आमचं नव्हतं होत, तर सोडून देऊन परत विषय आहे का, परत तेवढ्यासाठी जन्म घ्या, परत ते राहिलेले परत देणं होत्या, म्हणजे देणे द्यायचे असतात ना. मी जर 100 रुपये तुम्हाला देणं आहे, ह्या जन्मात मला संधी आहे, ते 100 रुपये मी तुम्हाला देऊ देण्यात कुठल्या तरी निमित्तानं तुम्ही माझ्याकडून ते वसूल करता. आणि जर मी 50च दिले आणि तुम्ही 50 माझ्याकडून घेतले म्हणून मी जर ते तुमच्याशी रिलेशनच ठेवलं नाही, तर राहिलेले 50 रुपये देण्यासाठी परत जन्माला येणं आलं. म्हणून एक तर दुसऱ्याला दिले की ते दिले म्हणूनच समजायचे आणि दुसऱ्याकडून घेतले की ते द्यायचेच म्हणून समजायचे. जेव्हा तुम्ही देता ना तेव्हा ते अपेक्षा ठेवून देऊ नका. म्हणजे कुठलंही दान करताना काय सांगितलं, अपेक्षा विरहित दान करा. कशासाठी ते सांगितलं असणार आहे असा अंदाज मला वाटतो की त्यात तुमचा जीव अडकवू नका. आणि जेव्हा तुम्ही घेता तेव्हा मात्र तुम्ही जाणीवेने देण्याच्या भावनेत राहा, कारण त्यासाठी तुम्हाला 1 रुपया जरी असेल. आता माझ्या अख्ख्या आयुष्यात ना एक जणाचे फक्त 50 पैसे द्यायचे राहिलेत माझे, माझ्या एवढं ते जीवाला लागतं ना. म्हणजे आम्ही कराड भागात उंडळायला होतो, तर ते त्या दिवशी आम्ही चाललो होतो, सगळं सामान वगैरे भरलं होतं आणि काहीतरी आणायचं होतं, मग दुकानात गेलो तर ती तेव्हा प्लास्टिकची पिशवी ती 50 पैशाला होती. त्याला म्हणलं मी नंतर आणून देते, तर ते अजून माझ्या लक्षात राहिले की माझे 50 पैसे त्यांचे द्यायचे राहिले. असं म्हणजे अशा क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी असतात की ते 50 पैशासाठी तर मला कधीतरी तिथं जाणं आलं. ते निवेदन जर तसं असेल, माझे जर मी देवाकडे मागणं असेल की मला देवा पुनरपी जन्मास येणे नाही, तर कदाचित देव कुठल्या तरी रूपाने मला तिथे करून देईल. ह्या सगळ्या अध्यात्माचा भाग झाला. ग्रास्पिंग सगळ्यांना वाटत असेल की हे कुठलं कुठलं काय काय शोधून आणतील बोलते. मी शहाणपणा शिकवत नसते, मी व्हिडिओ बनवते, त्याचं कारण असं हे सगळ्या अनुभवातून मी गेली आणि मला आता ज्ञान झालंय की कुठलंही गोष्ट किती टोकाच्या गोष्टी झाल्या तरीही जगता येतं, नातं न तोडताही जगता येतं. हा अनुभव मी घेतलाय. 18 वर्षाचा आजच टाकले FBला. 18 वर्षाच्या आमच्या कुठल्याही दृष्टीनं म्हणजे आर्थिक नाही, मानसिक नाही, शारीरिक नाही, भौगोलिक नाही, भौतिक नाही, कुठलंही सुख नसतानाही जर आमचा संसार चिरकाल टिकून आहे की तर तसंही संसार करता येतो. जर म्हणजे ज्याला तोडायचंय तो निमित्त शोधत असतो, पण ज्याला नातं टिकवायचंय त्याला निमित्त नाही, तो नाही सोडून देत नातं. तर असा विषय असतो की तुमची कमिटमेंट जी असते ना, ती एकतर कमिटमेंट करताना विचार करून करा.
किंवा असंही होऊ शकेल की सायकल म्हणतो ना आपण की जगाला दाखवण्यासाठी तो एक भ्रम निर्माण केलाय आणि त्या भ्रमासाठी तुम्ही जगताय, तर असं नसतं. सोपं आणि साधी गोष्ट, माझं न्यायालय भावनेचं न्यायालय आणि मला भावनेच्या न्यायालयात जगायला आवडतं. म्हणजे तसंही जगणं तर त्यांनी भावनेच्या न्यायालयात त्यांना न्याय असतो. म्हणजे एखादी व्यक्ती तुमच्याशी वाईट वागली, विसरू नका, मनात ठेवा. आणि त्याचं रिझन असं नाही की तुम्ही त्याच्याशी चांगलं म्हणजे वाईटच वागा, तुम्ही त्याच्याशी चांगलंच वागा. हां, पण त्या व्यक्तीला त्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की त्या व्यक्तीने तुमच्याशी वाईट वागले, की त्याला जाणीव झाली ना, आपण ओळख नाही द्यायची, आपण चांगलंच वागत राहायचं. तर ती व्यक्ती वाईट वागली होती हे फक्त विसरायचं नाही. परतच्या वेळी ती व्यक्ती येणार तेव्हा जाणीवेतून तुम्ही मूर्खपणा व्हा. म्हणजे आपण म्हणतो ना, तुम्हाला एकदा फसवलं चुकून ठीक आहे, दुसऱ्यांदा फसवलं त्यांनी तर तुम्ही मूर्ख, महामूर्ख. मी म्हणेन दुसऱ्यांदा जेव्हा ते फसवतो ना, जाणीवेतून फसा, जाणीवेतून फसा. हा फसवतोय, ह्याचा अंत किती आहे, त्याचा तो तुरगुन जर काढायचा असेल ना, याचा अंत बघेपर्यंत त्याला फसवते. आणि मग अंत बघेपर्यंत एक दिवस तरी लाज वाटतेच की हो कर्माची, बरोबर ना? बघा प्रयोग करून <laughs> जगणं सोपं आहे. शुभ दिवस.